श्रीलंकेच्या दौऱ्यावरती गेलेल्या भारतीय टीमला बी टीम म्हणायची हिंमत करून दाखवा असं मी आव्हान श्रीलंकेच्या त्या टीकाकारांना करून दाखवतो. त्याचं कारण एवढं मोठं आव्हान उभं होतं आणि त्याच्यातनं सुद्धा या संघाने बरोबर मार्ग काढला आणि 3 सामन्यांच्या मालिकेमध्ये 2-0 विजयी आघाडी घेतलेली ही मालिका भारताने जिंकलेली आहे. गोलंदाजी जेव्हा चालू झाली पहिल्यांदा परत एकदा श्रीलंकेला बॅटिंग करायची संधी मिळाली. जे विकेट होतं दुसऱ्या वनडे करता ते थोडंसं संथ होतं, हळूवार होतं, बॅटिंगला चांगलं होतं आणि त्याचा फायदा श्रीलंकेच्या फलंदाजांनी बरोबर घेतला. दोघांनी हाफ सेंचुरी केली आहे, दोघांनी 30च्या पुढच्या धावा केल्या आहेत आणि त्यामुळे 275चा टप्पा हा श्रीलंकेला गाठता आला. भुवनेश्वर कुमारनी गेल्या सामन्यामध्ये चांगली बॉलिंग केली नव्हती, या सामन्यामध्ये त्यांनी बरोबर आपला गेलेला तोल सावरला आणि 3 विकेट काढल्या, उत्तम बॉलिंग केली. चहरनी सुद्धा उत्तम बॉलिंग केली, युजवेंद्र चहलनी सुद्धा सुंदर बॉलिंग केली, त्यांनी 3 फलंदाजांना बाद केलं. परंतु 275 धावा या वनडेमध्ये कमी मानल्या जात नाहीत. जेव्हा भारताची बॅटिंग चालू झाली त्यावेळेला परत एकदा पृथ्वी शॉने कडाकड 3 बाउंड्रीज मारल्या. नंतर मात्र त्यांनी काय म्हणतात तसा विचित्र फटका मारून स्वतःची विकेट गमावली. शिखर धवन लवकर बाद झाला, ईशान किशननी अनावश्यक घाई केली आणि त्याच्यानंतर भारतीय संघाच्या प्रमुख फलंदाजांच्या विकेट या जात राहिल्या. मनीष पांडे सुंदर बॅटिंग करत होता, परंतु अनफॉर्च्युनेटली त्याला रनआउट व्हायला लागलं विचित्र पद्धतीने. सूर्यकुमार यादवनी आउटस्टँडिंग बॅटिंग केली, हाफ सेंचुरी केली, पण नको त्यावेळेला तोही आउट झाला. कृणाल पांड्या, हार्दिक पांड्या लगेचच आउट झाला. कृणाल पांड्याला सतत शॉर्ट पिच बॉलिंग टाकून चांगलं कंट्रोलमध्ये ठेवलेलं होतं आणि भारतीय संघ अडचणीत आलेला असताना वाटलं होतं ही मॅच गेली भारताच्या हातातनं, त्यावेळेला DeepakChahar आणि भुवनेश्वर कुमारनी भन्नाट बॅटिंग केली. दीपक चहरनी 69 धावा काढत असताना जी काही त्याच्या बॅटिंगची क्षमता दाखवली ती विलोभनीय होती. दोघांनी 84 धावांची भागीदारी केली आणि त्यामुळेच भारतीय संघाला अजरामर विजय मिळवता आला, कारण शेवटच्या 2 ओव्हरमध्ये सुद्धा 15 धावा हव्या होत्या, परंतु 49व्या ओव्हरमध्ये जबरदस्त 2 चौकार मारून त्यांनी मॅच कंट्रोलमध्ये आणली आणि शेवटच्या ओव्हरच्या पहिल्याच बॉलला दीपक चहरनी परत एकदा बाउंड्री मारली आणि मॅच संपवून टाकली. त्यामुळे ही विजय आघाडी ही खूपच मला आनंदाने गुदगुल्या करते, कारण अडचणीतनं मार्ग काढून हा सामना भारतीय संघाने जिंकलेला आहे. टोकियो ऑलिम्पिक्समध्ये रोहन बोपण्णा खेळणार नाही ही गोष्ट मनाला चांगलीच खटकते आणि त्याला कारण खेळाडू नाही आहे तर भारताची टेनिस संघटना आहे, टेनिस फेडरेशन आहे, त्याचे सेक्रेटरी आहेत, त्यांना दोषी धरलं पाहिजे, कारण त्यांनी खेळाडूंची भुलावण केली. सतत ते म्हणत राहिले की तुमची एंट्री कन्फर्म आहे आणि प्रत्यक्षात ती कन्फर्म नव्हती.
कारण ज्या वेळेला रोहन बोपण्णांनी खरोखर सखोल जाऊन चौकशी केली तेव्हा त्याच्या लक्षात आलं की त्याचं क्वालिफिकेशन हे अगोदरच कॅन्सल झालेलं आहे, त्यामुळे आता तो टोकियो ऑलिम्पिक्समध्ये खेळणार नाही आहे. टोकियो ऑलिम्पिक्स त्याच्या कारकिर्दीतला बहुतेक शेवटचं ऑलिम्पिक्स होतं, त्यामुळे खेळायला रोहन बोपण्णा अत्यंत उत्सुक होता, परंतु त्याच्या उत्साहावरती खरोखर टेनिस फेडरेशनने पाणी फिरवलेलं आहे. आणि वाईट गोष्ट ही आहे की योग्य वेळी योग्य गोष्टी केल्या नाहीत म्हणून बोपण्णाला खेळता येत नाही आहे. त्यामुळे अजूनही भारतातल्या ज्या फेडरेशन आहेत विविध खेळांच्या, त्यांचे पदाधिकारी योग्य काम करत नाही आहेत. एकीकडे स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडियाचा कारभार प्रचंड प्रमाणात सुधारलेला आहे, खेळाला त्यांनी प्राधान्य दिले आहे, पूर्वतयारीला प्राधान्य दिलं आहे, पण तीच गोष्ट फेडरेशनच्या बाबतीत दिसत नाही. फेडरेशनचे अध्यक्ष, फेडरेशनचे सेक्रेटरी हे योग्य पद्धतीने खेळाडूंची काळजी घेत नाहीत, हे बोपण्णाच्या इशूमधनं दिसून येत आहे. वाईट वाटतंय कारण रोहन बोपण्णाला सुमित नागलबरोबर खेळून डबल्समध्ये आणि सानिया मिर्झाबरोबर मिक्स डबल्समध्ये खेळून चांगली कामगिरी भारताकरता करायची त्याची इच्छा होती. विम्बल्डनमध्ये त्यांनी चांगला खेळ करून दाखवला होता. याचा विचार केला तर बोपण्णाला खेळता येत नाही आणि ते सुद्धा पदाधिकाऱ्यांच्या चुकीमुळे, याचं खरोखर वाईट.